नमस्कार मंडळी, भावांनो बहिणींनो, कशी झाली तुमची दिवाळी? कसं काय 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 बनवलं फराळाचं सांगितलं नाही तुम्ही कमेंटमध्ये. कशी झाली पा तुमची दिवाळी? आमची चांगली झाली, तुमची कशी झाली कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि आपल्याला काय काय आलंय पा, जिथं जिथं आपण काम करतो ना, आपण कामाला असतो ते मालक लोक देतात ना, तुम्हाला काय काय दिलं काय काय नाही, आम्हाला दिलेलं दाखवते पा आम्ही तुम्हाला. तुम्हाला काय दिलं ते सांगा. हे पहा आपण दाखवू. आपणच आणलंय बाजारामधून आणली चकली, घरी बनवली नाही, बाजारातून आणलेली पाहिजे, आम्ही घरीच आणलेली. हे हे दिलं पहा आम्हाला, आम्ही ज्या ठेकेदाराकडे कामाला आहेत ना त्यानं दिले ते दोन दोघा बापल्याकाला. युवराजनं दुसरी साईड पकडली ना अजून एक, तर त्या त्याच्यामुळे युवराजला दिलं एक आणि यायला दिलं एक ठेकेदारानं.
तिकडे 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 जाय ना मी.
आणि दोन बुंदीचे लाडू दिले होते, असं एवढ्या एवढ्या खोक्यामध्ये दोन बुंदीचे लाडू, एक त्याच्यात दोन दोन बुंदीचे लाडू टाकून सनी, आणि हे चिवडा याच्या ठेकेदारानं दिले. आणि हे तर शंकरपाळ्या आपण घरीच केलेल्या आहेत, त्या करंज्या केलेल्या आपण घरी. आणि याचा मुरमुऱ्याचा चिवडा, याचा पोह्याचा चिवडा, हे मुरमुऱ्याचा चिवडा. आणि अजून काय दिले पहा, आता मला काय दिले ते दाखवते. हे कशाचे लाडू म्हणतात याला?
बेसनाचे लाडू.
हे बेसनाचे लाडू का?
हम्म.
हे बेसनाचे लाडू आणि एक चिवड्याचं पाकिट दिलं होतं, ते कागद फेकून द्यायला काय तो दाखवलं असतं ना आपण चिवड्याचं पाकिट द्यायला.
खाल्ला आता तो.
हा एक चिवड्याचं पाकिट दिलं होतं, तर त्या फोल्ड पा पोर आहे ना खाल्लं ते. आणि जिथं म्हणजे आम्ही या साईटवर पाणी मारायला आहे त्या साईटच्या मालकानं काय दिलंय ते दाखवते मी तुम्हाला आता त्याला. हे मला मी जिथं दिवाळीचं काम केलं ना असं, तिथं कामाला नाही नव्हते मी, फक्त दिवाळीच्या कामासाठी बोलवलं होतं त्या भाभीनं मला, तर त्यानं दिलं मला हे रसगुल्ल्याचा डब्बा. हे पा याच्या मालकानं दिलेलं दाखवते तुम्हाला. हे हे चिवड्याचं पाकिट, सोनपापडीचा डब्बा, हे एक सोनपापडीचा डब्बा आणि हे शंकरपाळ्याचं पाकिट, हे एवढं दिलं त्याच्या मालक. आणि अजून काय दिले पहा, कपडे दिले वाटतं.
हे पहा, हे असे दोन ड्रेस दिले, हे पॅन्ट पीस आणि अजून एक पॅन्ट पीस. हे हे असे दिले त्याच्या मालकानं. एवढं दिलं, एवढं दिलं पा त्याच्या मालकानं. आणि मला दिलेलं माझ्या मालकिनीनं हे. आणि काय दिलं, अकराशे रुपये दिले. एवढं देऊन सनी अकराशे रुपये दिले. आठ वर्षापासून काम करते मी तिथं. प्रत्येक वर्षी कोण्या वर्षी दोन हजार द्यायचा, कोण्या वर्षी अडीच हजार द्यायचा. ह्या वर्षी का तिच्या घरी लग्न आहे आता, पण तिनं मला अकराशे रुपये दिले. आठ वर्षाची बाई असताना औंधा अकराशे रुपये भेटले तिला. त्याच्या आपल्यापेक्षा जास्त दुष्काळ त्याच्यावर पडलेला आहे, वल्ला दुष्काळ. त्याच्यामुळं अकराशे रुपये. व्हिडिओ पाहायला लागल्यावर त्यानं पावा बी आणि ऐकावं बी, मुद्दाम बोलू राहिले. अशी कला आहे. आपण बरे आहेत त्याच्यापेक्षा. असे मालक लोक झालेत आता. आणि जिच्या आजूक एक जणीच्या घरी काम करते मी, तिनं तर काहीच नाही दिलं. तिनं बी पावा व्हिडिओ, आज ना उद्या माहीत होणारच आहे. तिनं काहीच नाही दिलं, साधा मिठाईचं पाकिट सुद्धा दिलं नाही. अशा झालेत आता मालक लोक. तुम्ही काय काय बनवलंय काय काय नाही नक्की सांगा. नाही तर तुम्ही म्हणता जर दर दिवस सगळं फराळाचं फराळाचं सुद्धा दाखवायला लागली, पण मग काय आलं आपल्याला मालकानं काय दिलं हे दाखवण्यासाठी मी दाखवू राहिले खास. आणि एक ताईची कमेंट आहे का शेवाचे लाडू बनवून दाखवा. ते खरंच मला आज बनवायचे होते, पण आज माझी तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळं बनवले नाही. उद्या नक्की बनवून उद्याचा व्हिडिओ तेच राहणार आहे. ताई तुम्ही काही नाराज होऊ नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये शेवाळ्याच्याच काय शेवाचे लाडूच राहणार आहे.
लाडू.
आणि आज पोरायचं म्हणणं आहे की आपल्याला गुलाबजाम बनव. मी म्हणलं इकडून येत असते दरवर्षी ना, या भाभीनं हे जे दिलंय ना त्या दरवर्षी तेच देत असतात, गुलाबजामुन देतात आणि रसगुल्ल्याचा डबे देतात. त्याच्यामुळे मी घरी बनवले नाही, नाही दिले. मग पोरायचं म्हणणं आहे आता ते पण बनव, तर मी गुलाबजामुन पण बनवणार.
आज एक कमेंट होती की कसे बेसनाचे लाडू बनव म्हणून.
कशाचे? हा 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 मंडळी, माझ्या सुनाची कमेंट आली पहा मला. <laughs> माझ्या सुनाची कमेंट आली मला की बेसनाचे लाडू बनवून दाखवा. बरं बाई, तुझे फरमाईश पण मला ऐकावंच लागेल, दाखवावंच लागतील बुंदीचे काय. <laughs> काय करायला काय करायले, कशाचे लाडू बनवून दाखवणच आहे है ना,
हे बघा आमची हिटलर मम्मी कशी बोलती बेसनाची. हम्म.
बनवून दाखवणच आहे ते पण लाडू. काय
हे का काय करायले व्हिडिओ दाखव.
काय कामाला येते, कामाला येतात आमच्या इथं या साईट वर चालल्यात. आता झाली द्यायला सुट्टी तर बोलू राहिल्यात दोन शब्द, दाखवलंच तर द्यायला.
हा
हा
झाली का मग सुट्टी?
हा झाली ना, चालले घरी.
झाली का? चालल्या का?
हो, तुमचं काय?
पाहू आता टाकणार आहेत आम्ही व्हिडिओ, पाहतो त्याच्यामध्ये.
हा हो तेच ना.
हा मग तुम्ही व्हिडिओच पाहतात का नाही काय माहिती,
हे एवढं फलाहाराचं बनवलं मला, हा एवढं बनवलं.
एवढं बनवलं म्हणून सनी. हो
या खायला.
हा मग त्याला खायला तर बनवावंच लागतंय ना. कोणा लांब लांब गावचे आहेत बिचारे, कुठे यायला लागलेत पण या तर म्हणावं लागतंय ना.
हो
मग येणं होतंय ना होतंय, आपली एक फॅमिलीच आहे ती पण, आहे का नाही?
हो हो.
सुनाची फरमाईश करायची बाई मला पूर्ण करावं लागते मला बाई. त्याचे ते लाडू करायला पण कोणी खात नाही ना. बंद आहे चालू शहाण्या
चालू आहे,
खरंच
चालू आहे.
उडून टाकलं नाही पाहिजे मी ते बोललेलं, राहू द्यायचं त्याच्यामध्ये.
बघा मंडळी, हिटलर मम्मी कसे बोलते आमची.
हा बंद करून ठेवलं असतं का?
चालू आहे मा, चालू आहे मा.
मग येऊ दे ना. ब त्या काय म्हणते त्याला, याचे लाडू कोणी खात नाही ना पण आपल्या घरात
खाते सगळं खाते बेसनाच्या लाडू.
बेसनाचे लाडू आवडत नाहीत ना कोणाला. जर बेसनाचे लाडू आवडले असते तेवढ्या दिवसच बनवले असते मी.
आणि त्या सोनालाच बोलून खायला.
आता तिला बनवायला, तिला बनवून घ्यायचंय. आता तिला बनवावं तरी कसं, तिला तिला तू आला बाबा पसंत, पण आता तिच्या माय बापाला तू पसंत आहेत का नाही पसंत येतोय विचार तिला, ते तरी सांग म्हणा मला कमेंट मध्ये. फरमाईश तिथूनच द्यायला लागले मला. हम्म आणि ते बी सांग म्हणा कमेंट मध्ये, मालक तुला एवढा पसंत आला पण तुझ्या माय बापाला आहे का नाही पसंत.
हम्म, मग कुठून सांगेन.
जर कधी कट केलं ना तो हे बोलणं तर मी आजपासून व्हिडिओ टाकणंच बंद करून टाकीन मग.
बघा म्हटलं मंडळी कशी, बघा मंडळी हिटलर मम्मी कशी आम्हाला धमक्या देती म्हणजे राखेल म्हणून.
हा जर एखादी व्हिडिओ मध्ये ना जेवढं मी बोलले तेवढं व्हिडिओ मध्ये पाहिजे, जर नसेल तर उद्यापासून व्हिडिओ बंद, टाकणारच नाही, ऐकत नाही.
हम्म. हा पहा हिटलर कसा भांडतोय. हा हिटलर कसा भांडतोय मंडळी आम्हाला.
जर चालू पाहिजे हा भाडं, नाही तर डबच घालून डोक्यावर.
अरे व्हिडिओ चालू आहे ना
हा याचं बोलणं.
तपा मंडळी, व्हिडिओ चालू आहे. एक सांगू राहिलं तिला व्हिडिओ चालू आहे चालू आहे, तरी हिटलर वाने मला नुसतं भांडत राहिली. आणि आता मम्मीला मी हिटलरच म्हणणार आहे आता. मम्मीचं नाव हिटलरच आहे आता.
हा तू हिटलरच म्हण मला, हिटलरच म्हणतो, मम्मी म्हणू नको, नाही पण म्हणू नको, हिटलरच म्हण.
हा हिटलरच म्हणणार आहे आता. हा नाही आणणार, नाही आणणार, हिटलरच म्हणन.
हा मग
हा काय मग?
पहा मंडळी, आहे एवढं सगळं दिलेलं आता. चला किती झाला? हो, चहा पाणी म्हणू का? झाले का तुमचे चहा पाणी? आमची चहा पाणी बाकी आहे अजून. आज थोडा आज तब्येत बरी नाहीये, आज जरा बरंच नव्हतं वाटत,
मम्मी तब्येत खराब असल्यामुळे बघा इकडे पप्पा आता चुलचे राहिलेत, काडा बिना ते आता मस्त चुलचे ते चहा ठेव हिटलर आता.
त्याच्यामुळं नाही तर मला ना आजच बनवायचे होते ब- शेवा शेवचे लाडू, पण मग तब्येत बरी नसल्यामुळे शेवचे लाडू बनवणं झाले नाही.
हम्म
सॉरी हो ताई, मी उद्या नक्की बनवून टाकणार त्याचा व्हिडिओ.
हम्म
एक ताईला माझ्या हातचे शेवचे लाडूच बघायचे.
बुंदीचे शेवचे लाडू, बेसनाचे लाडू पण.
बेसनाचे लाडू तर बनवणारच नाही मी, कारण ते कोणाला आवडतच नाहीये. ते आवडतच नाही ते कोणाला खायला तर काय, पण शेवचे लाडू मलाच आवडते, त्याच्यामुळे मी बनवू राहिले.
<laughs> मला पण आवडतं शेवचे लाडू आवडतात.
हा, शेवचे लाडू आवडतात पोरायला तर मग बनवू राहिले. पण याचे बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू आम्हाला बिलकुल आवडत नाही.
हम्म.
कॅबिन आली तू उघडायला.
चला आता तुमची झाली असेल चहा पाणी, आमची चहा पाणी बाकी आहे. आज चुलीवरच चहा पाणी बनवू राहिले, चुलीवरच स्वयंपाक बनवायचा आज. पण तुम्हाला काय दाखवायचं दाखवणं होत नाही. तो कुठं या बनणार आहे तो उद्याच्याला उद्याच्याला मला शेवचंच टाकायचं आहे बाबा, येऊ नाही येऊ नाही टाकायचा. चला बाय बाय.